केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
कार व मोटरसायकलची समोरासमोर धडक, पायाचे हाड मोडल्याने एक गंभीर यवतमाळला हलविले. माहूरगडावरील श्री रेणुका देवी व श्री दत्त शिखर मार्गावरील गरुडगंगाजवळ घडली ही घटना. माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिर ते दत्त शिखर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गरुडगंगा नाल्यावरील पुलाजवळ भाविकाची येणारी कार आणि मौजे दत्त मांजरीकडे जाणाऱ्या मोटरसायकलस्वाराची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकलस्वार गंभीर जखमी होऊन त्याचा उजवा पाय कमरेखालून मोडल्याची घटना दिनांक पाच रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटाला घडली आहे. मौजे जोडगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील भाविक आपल्या कार घरची कार क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स एकोणपन्नास एक्क्याण्णवद्वारे चालक चेतन गोवर्धन सोलव हे घरच्या मंडळीला घेऊन माहूरगडावर दर्शनासाठी आले होते. शिखर संस्थांचे दर्शन करून परत येत असताना गरुडगंगा पुलाजवळ वळणावर मौजे दत्त मांजरी, तालुका माहूरकडे जात असलेले परमेश्वर राऊत राजू पवार हे शारदादेवी विसर्जनासाठी कुंकूचा थैला घेऊन आपली मोटारसायकल क्रमांक एम एच सव्वीस ए डब्ल्यू चौसष्ट चौदा या मोटरसायकलवरून जात असताना वळणावर अचानकपणे समोर आलेल्या कारला मोटारसायकलची जोरदार धडक बसली. यामध्ये परमेश्वर राऊत खाली पडून त्याला गंभीर मार लागल्याने उजव्या पायाच्या कमरेच्या खालून हाड मोडले आहे. घटना कळल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक शरद घोडके, पोलीस उपनिरीक्षक Palsingh Brahman, police head head constable Gajanan Chaudhari, Datta Sontakke, Pawan Raut, Sangharatna Sonsale, home guard S P Bhagat, U B Bhagat, Salman Khan, Majid Khan, P S Murkute, Shaikh Gani यांनी धाव घेऊन जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. रुग्णालयात डॉक्टर अक्षय सांगळे यांचे सहपरिचालकांनी प्रथमोपचार करून एकशे आठ ॲम्ब्युलन्सद्वारे पुढील उपचारासाठी जखमींना यवतमाळ येथे हलविण्यात आले. माहूर घाटातील दिवसेंदिवस भाविकांच्या वाहनाची संख्या वाढत असल्याने तात्काळ रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घ्यावे अशी मागणी पुढे येत आहे. K T N Maharashtra news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.